म्हणाली त्यांचं लेखन करत असताना बरोबरच त्या चार कादंबऱ्या म्हणजे.
<chuckles> मला अ, लेखन करताना म्हणजे परेश आत्ता जे म्हणाला ते मला पण मान्य आहे, की मी जे लेखन करते आहे ते कुठून येतं, तर ते आपल्याच अ, मातीतून येतं. म्हणजे मी सोपा शब्द वापरते की आपल्या मातीतून येतं. मी लहानपणापासून जे लेखक वाचत रा- आलेले आहे, अ, तेंडुलकर असतील, एलकुंचवार असतील, दमा मिरासदार असतील, ह्या सगळ्यांचा प्रभाव आहे लेखनावरती. माझ्या पर्सनल अनुभव त्याच्यामध्ये मिक्स होतात, माझी स्वप्न मिक्स, मिक्स होतात, आशा अपेक्षा मिक्स होतात. तर हे सगळ्यांचंच एक धांडोळं करून आपल्याकडून जी काही कलाकृती निर्माण होते ती निर्माण होते. आणि मला असं वाटतं की, अ, स्त्रियांनी अजून अग्रेसिव्हली यायला पाहिजे ह्याच्यामध्ये. एक असा, अम, इनहिबिशन आहे लोकांच्या मनामध्ये. म्हणजे, म्हणजे जेव्हा मी लग्नबंबाळ नावाचं नाटक लिहिलं तर ते नाटक बघितल्यानंतर मला अनेक, अ, पुरुष किंवा स्त्रिया येऊन असं म्हणायच्या की आम्हाला कधी वाटलंच नव्हतं की स्त्री विनोदी लिहू शकते. तर हे जे काही एक रिझर्वेशन आहे ना की विनोदाची मक्तेदारी फक्त पुरुष लेखकांकडे नाही आहे, तर आपण अजून थोडंसं मोकळं व्हायला पाहिजे, अजून थोडंसं तिरक्या दृष्टीतून आपण जगाकडे बघितलं पाहिजे, अजून थोडंसं आपल्याला आपल्या समस्यांवर हसता आलं पाहिजे. तर आणि आपण का-, म-, त्या-, म्हणजे मला व्यक्ती म्हणून असं वाटतं की स्त्री आणि पुरुष लेखक असं काही नसतं, चांगला आणि वाईट लेखक असं असतं. तर, अ, ते थोडंसं, अम, अ, जो काही, अ, स्टिरिओटाईप झालेला आहे की विनोदी लेखन ही पुरुषाची मक्तेदारी आहे किंवा बायकांमध्ये सेन्स ऑफ ह्युमर नसतो. मला अनेक बायका माहिती आहेत की ज्यांना उत-, अप्रतिम सेन्स ऑफ ह्युमर आहे, अत्यंत चांगलं विनोदी लेखन करू शकतात ते. तर ते मला ते लग्नबंबाळ नाटकाच्या वेळी हा खूप वेळा अनुभव आला, कारण लग्नबंबाळ नाटक हे आउट अँड आउट विनोदी नाटक होतं. किंवा मा-, माझ्या, अ, दोन, मी ॲटलिस्ट जेमतेम दोनच नाटकं लिहिली आणि चार सिनेमे लिहिले, त्याच्यामध्ये मला असं वाटतं की, अ, मला थोडं क-, अ, ह्युमरस लिहायला आवडतं. म्हणजे मला, मला सिरियस भावनिक लेखन पण येतं, पण थोडा त्याच्यामध्ये गंमत असावी, थोडा विनोद असावा असं नेहमी वाटतं आणि ते आपसूक येतं, म्हणजे नॅचरली येतं. पण मला स्त्री म्हणून असं वाटतं की लेखनामध्ये विनोदी लेखन करण्यासाठी आपल्याला म्हणजे आणि आपल्याकडे आहेत, अ, अनेक, अ, विनोदी, अ, लेखन उत्तम करू शकणाऱ्या महिला आहेत. तर आपण सगळ्यांनी, अ, जाणीवपूर्वक, अ, हा विचार केला पाहिजे की विनोद, अ, विनोदी लेखन ही फक्त पुरुष लेखकांची मक्तेदारी नाही आहे, तर ती आपल्याला पण जमते आणि अजून थोडंसं त्या दृष्टीने आपण लेखन करायला सुरुवात केली पाहिजे. आपल्याकडे स्टिरिओटाईप काय आहे, बाई म्हणजे भावनिक लिहिणार, बाई म्हणजे कौटुंबिक लिहिणार, बाई म्हणजे एका चौकटीत लिहिणार, तर तसं ते नाही आहे. कारण बाईसुद्धा आता घराच्या बाहेर पडते, बाईसुद्धा, अ, बाईचा व्यासंग असतो, बाईला अनुभव असतो, वाचन असतं. तर आता थोडेसे आपणच ते क्ष-, कक्षा रुंदावल्या पाहिजेत आणि ते भांडून आणि चिडून होणार नाही, आपण ते लेखन करूनच असं सिद्ध होईल की असं नाही आहे ते.
काय आहे ते वेळीच ओळखावं आणि पुढचं पाऊल टाकावं, भ्रमात राहू नये. मी अभिनेता म्हणून होतो, प्रमुख भूमिकाही मी केल्या थिएटर अकॅडमीच्या नाटकांमधून. आमच्या ग्रिप्स थिएटरची चळवळ होती लहान मुलांसाठीच्या नाटकांची. अभिनेता म्हणून त्या विशिष्ट वर्तुळात मी गाजलो, पण माझी मलाच खात्री वाटेना की व्यावसायिक दृष्टीने मी अभिनेता म्हणून सर्व्हाइव्ह होईन का. आणि हे वेळीच माझ्या लक्षात आलं की मी तेवढा चांगला अभिनेता नाही. आणि एकदा हे मी स्वतः स्वीकारलं की मग गोष्टी सोप्या झाल्या, की माझ्यात ही कला नाही, मी त्या गोष्टीमध्ये कशाला धडपडतोय. मग मी लेखक दिग्दर्शक आहे का? ठीक आहे, तपासून पाहूया. आणि सुदैवानी तो पहिलाच बाण वर्मी बसला प्रेक्षकांच्या, सर्किट डेबूच्या मुलीचा, आणि दुसरंच नाटक मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी. आणि मग या दोन्ही नाटकांनी मी प्रस्थापित झालो एका अर्थाने, व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा यशस्वी झालो. त्यामुळे मुळात ती कला आपल्यात आहे का हे तपासून निर्णय घेणं हे सगळ्यात उत्तम. आणि जर ती कला येत नसेल आपल्यामध्ये, जर आपल्याच्यानी ते होत नसेल, तर ते प्रांजळपणे स्वतःशी कबूल करून वेळीच वेगळी वाट चोपाळणं, जी आपल्याला जमते ती गोष्ट करणं, हीच त्याची मुख्य मुख्य हा हाच तो मुद्दा आहे.
माहिती आहे, खूप असं पुरुषप्रधान आणि बाईला एक वस्तू म्हणून ट्रीट केलेले किंवा अत्याचार, अन्याय आणि कसं जग घाण आहे आणि वगैरे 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 असं सगळं बघून झालंय. तर मला असं वाटतं की कुणालाही ना म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मला हे सगळं नको असतं. मला मला असं वाटतं की छान प्रसन्न सुरुवात व्हावी, आनंदाने सुरुवात व्हावी, हसून सुरुवात व्हावी. तर मला असं वाटतं की आपण दोन हजार पंचवीस हे जे आहे वर्ष, तर त्याची त्याचं स्वागत आपण हसून करूया. आणि म्हणूनच आम्ही <laughs> आणि निखळ विनोदावरती हसूया, जो मी माझ्या मुलासमोर बरोबर बसून, आई बरोबर बसून, बहिणीबरोबर बसून, नवऱ्याबरोबर बसून, वडिलांबरोबर बसून, भावाबरोबर बसून हसू शकते, असा एक फॅमिली एकत्र येऊन आपण नवीन वर्षाची हसून आणि आनंदाने सुरुवात करूया, प्रसन्नपणे सुरुवात करूया. हाच आम्ही संदेश देतो आहोत की नव्या वर्षाची सुरुवात खळखळून हसून करा, एवढंच मी सांगेन. मराठी चित्रपट ब- बनवण्याबाबतीत ठाम आहोत, कारण आम्हाला मराठी मातीतल्या गोष्टी मराठी माणसांना सांगायच्या आहेत. आजही वाळवी हिंदीमध्ये निर्माण, म्हणजे वाळवी जेव्हा लिहिलं तेव्हा हा हा तर अरे ही कॉन्सेप्ट हिंदीची आहे, हिंदी करा असं आमच्या पुढे प्रपोजल होतं, पण आम्ही ते नाकारून आम्ही ती ती मराठीमध्ये केली, कारण आम्ही दोघं मराठीवर प्रेम करणारी माणसं आहोत आणि आम्हाला आणि आम्हाला उभारी तेव्हाच येईल जेव्हा आम्ही मराठी प्रेक्षकांसाठी बनवलेले चित्रपट मराठी प्रेक्षक चित्रपटगृहात येऊन बघतील. त्यामुळे हे पाकिट मी परत देते आणि मी त्यांना सांगते की तुम्ही एक तारखेला शो अरेंज करा आणि मी प्रशांत दामलेंना आणि आमच्या पूर्ण नटसंचाला घेऊन तुम तुमच्या भेटीस येईन तिथे. Thank you.